महत्वाची बातमी, nasa च्या अंतराळवीर भारतीय वंशाच्या sunitawilliams आणि बुच विल्मोर अखेर तब्बल 9 महिन्यांनंतर पृथ्वीवर परतलेले आहेत आणि त्यांचं फ्लोरिडाच्या समुद्रकिनाऱ्यावर अगदी यशस्वी लँडिंग झालं. हे दोघंही इलॉन मस्क यांच्या स्पेसएक्सच्या ड्रॅगन यानाच्या साहाय्यानं पृथ्वीवर परतलेले आहेत. sunitawilliams आणि बुच विल्मोर यांना घेऊन पृथ्वीवर परतलेलं ड्रॅगन कॅप्सूल रिकव्हरी जहाजावर लोड करण्यात आलं आणि यानंतर अंतराळातून परतलेल्या सर्व अंतराळवीरांना बाहेर काढलं गेलं. आता त्यांची वैद्यकीय तपासणी केली जाणार आहे.
Around back on Earth.
तांत्रिक अडचणी आणि हवामानातील बदलामुळे ते गेल्या 9 महिन्यांपासून अधिक काळ दोघंही अंतराळात अडकून पडलेले होते आणि अखेर ते पृथ्वीवर परत आलेत.
And splashdown, Crew 9 back on Earth. Our next crew member here, that is none other than Suni Williams.
ही दृश्य आपण सध्या पाहतोय. sunitawilliams दृश्यांमध्ये आपल्याला पाहत आहेत.
Around back on Earth.
पृथ्वीवर त्या परतल्यानंतर
And splashdown, Crew 9 back on Earth.
हात उंचावून त्यांनी सगळ्यांना अभिवादन केलं. फ्लोरिडाच्या समुद्रकिनाऱ्यावर त्यांचं हे यानाचं यशस्वी लँडिंग झालं तेव्हाचे दृश्य आपण पाहतोय.
And SpaceX Freedom, splashdown. Good main release.
Copy splashdown. We see main chutes cut. Nick, Alex, Butch, Suni, on behalf of SpaceX, welcome home.
And splashdown, Crew 9 back on Earth.
जवळपास 9 महिन्यांनंतर अंतराळातून sunitawilliams आणि बुच विल्मोर हे पुन्हा एकदा पृथ्वीवर आले. ही दृश्य आपण पाहतोय. एलॉन मस्क यांच्या स्पेसएक्सच्या ड्रॅगन यानामध्ये त्या दोघांना यशस्वीरित्या पृथ्वीवर आणलं गेलं आणि या यानाचं फ्लोरिडाच्या समुद्रावर यशस्वीपणे लँडिंग केलं गेलं आणि इतर सुद्धा 2 अंतराळवीर यावेळी त्यांच्यासोबत होते.
Copy splashdown. We see main chutes cut. Nick, Alex, Butch, Suni, on behalf of SpaceX, welcome home.
या चौघांनाही आता सुखरूपपणे आता आणलं गेलेलं आहे आणि त्यांची वैद्यकीय तपासणी सुद्धा आता होणार आहे.
And splashdown, Crew 9 back on Earth.
आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, आता sunitawilliams आणि बुच विल्मोर सुद्धा पृथ्वीवर परत आलेले आहेत. आता यापुढे प्रत्यक्ष त्या आपल्या सगळ्यांसमोर येतील, बोलतील, या सगळ्यामध्ये नेमका किती कालावधी जाऊ शकतो, याची नेमकी प्रक्रिया काय असेल, वैद्यकीय तपासणीसह पुढे नेमकं काय घडेल?
Copy splashdown.
वैद्यकीय तपासणीसह पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण आणि अवकाशातील गुरुत्वाकर्षण यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळं पृथ्वीच्या वातावरणात त्यांना आल्यानंतर काही दिवस अंतराळातील जे वातावरण होतं त्या वातावरणामधून पृथ्वीच्या वातावरणामध्ये येण्यासाठी काही काळ जाईल. ते थेट आल्यानंतर म्हणजे त्यांचं इतके दिवस ते पृथ्वीच्या वातावरणाच्या बाहेर असल्यामुळं त्यांचे शरीर बर्न होणं किंवा अशा प्रकारचे सूर्यकिरण त्यांना इतक्यात यानं सहन होणार नाही. त्यामुळे काही काळ त्यांना ज्या वातावरणामध्ये ते होते तशाच पद्धतीच्या वातावरणामध्ये हळूहळू त्यांना बाहेर काढलं जाईल. खरं जर पाहिलं तर ही मोहीम होती अवघी 8 दिवसाची. क्रू क्रू फ्लाईट टेस्ट मिशन होतं आणि या मिशनमधून त्यांना येण्यासाठी सातत्यानं वेळ पुढे गेलेला आहे.
हं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना 8 दिवसाच्या कालावधीमध्ये संशोधन आणि अनेक प्रयोग करावे लागले होते आणि हे सगळ्यामध्ये मानव अंतराळामध्ये कशा पद्धतीने राहू शकतो, तिथलं वातावरण निर्मिती कशी आहे, या सगळ्यांचा अभ्यास जो आहे ते करण्यासाठी या मोहिमेला सुरुवात झाली होती.
हं.
तसं जर पाहिलं तर हे यान 5 जून 2024 ला हे करण्यात आलं होतं, प्रक्षेपित करण्यात आलं होतं.
जी. हं, हं.
मात्र सातत्यानं आपण जर पाहिलं तर
अगदी. आणि त्याच्यामुळे आता प्रत्यक्ष ते पृथ्वीवर परतल्यानंतर प्रत्यक्ष आपल्या सगळ्यांशी कधी नेमके संवाद साधतील हे पाहणं उत्सुकतेचं असेल. शिवाजी, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. सध्या आपल्यासोबत खगोल अभ्यासक दा. कृ. सोमण जोडले गेलेले आहेत. सर नमस्कार आणि खूप खूप स्वागत पुढारी न्यूजवर तुमचं. आता sunitawilliams आणि बुच विल्मोर हे अंतराळातून पृथ्वीवर परत आलेले आहेत, ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. पण आता अंतराळाच्या वातावरणात राहिल्यानंतर पृथ्वीवर ते आलेत, आता गुरुत्वाकर्षण इथं आहे आणि त्या दृष्टीनं नेमका किती कालावधी त्यांना जाऊ शकतो पुन्हा एकदा पृथ्वीच्या वातावरणामध्ये त्यांना या सगळ्या गोष्टींची सवय होईपर्यंत?
हो, खरं आहे, कारण झिरो ग्रॅव्हिटीतून शून्य गुरुत्वाकर्षणाच्या वातावरणात 9 महिने राहिल्यानंतर पृथ्वीवर आल्यानंतर पहिल्यांदा महत्वाचं होतं म्हणजे रक्तावरती, म्हणजे शरीर बॉडीवरती परिणाम होतो, शरीरावरती, आणि त्यासाठी काही महिने जावे लागतात.
हं. हं. जी. हं.
कारण पृथ्वीवर आपण सुरक्षित असतो, या गुरुत्वाकर्षणाचा सराव झालेला असतो, त्यामुळे आता पृथ्वीवर आल्यानंतर काही महिने त्यांना जपावं लागेल, अर्थात काळजी घेतली जाईल आणि वातावरणाची पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाची रुळल्यानंतर मग होईल.
हं. हं. हं.
म्हणजे ब्रेनवरती, मेंदू, विचारधारा, संपूर्ण शरीरावरती त्याचा परिणाम होत असतो.
जी.
आणखी महत्वाची गोष्ट लोकांना समजली पाहिजे, लोकांना की ती म्हणजे पृथ्वीच्या वातावरणात शिरताना ते डेंजर होतं. आपल्याला माहिती आहे कल्पना चावलाचं हे झालं, तेव्हा वातावरणात शिरताना ते एक धोका होता, तो व्यवस्थित झाला आणि पृथ्वीवरती सुखरूपपणे येणं 9 महिन्यानंतर मला वाटतं यामुळे अनेक गोष्टींचा उलगडा होईल.
हं. जी. हं.
संशोधकांना एक पर्वणी आहे, हिचा अनुभव कसा होता, 9 महिने शरीरावर काय परिणाम होतो याचं सुद्धा माहिती गोळा केली जाईल.
हं, हं. हं.
आणि भविष्यकालामध्ये अंतराळात जर अंतराळ स्थानकात राहायचं असेल अनेक वर्ष तर काय होईल त्याची काळजी घेतली जाईल.
हं.
आणखी महत्वाची गोष्ट, या प्रकल्पातून खाजगी संस्था असं कार्य करतायत हे एक विशेष आहे.
हं. जी.
आपल्या भारतामध्ये सुद्धा इस्रो प्रमाणे L&T company, खाजगी कंपनी आता हे करते, अंतराळ स्थानकाचं निर्माण करणं वगैरे ह्या प्रयोगामध्ये आहे.
हं.
सरकारी माध्यमाबरोबरच खाजगी संस्था यामध्ये संशोधनात अधिक खर्च करू शकतील, अधिक मोठं संशोधन करू शकतील, हे या सुनीता विल्यम्सच्या यातून आलं.
हं.
9 महिने पृथ्वीवर आणताना सुद्धा त्यावेळी जो रिस्क होती, धोका होता, तो पत्करून सगळं केलेलं आहे.
हं. हं.
आणि विशेष म्हणजे ती भारतीय मूळ वंशाचे म्हणून प्रत्येक भारतीयाला सुद्धा या गोष्टीकडे लक्ष होतं.
जी.
सुखरूपपणे येणं परत याचा आनंद प्रत्येकाच्या मनावरती होता.
जी.
आणि काल रात्रीच्या प्रमाणे भारतीय प्रमाण वेळेप्रमाणे रात्री आगमन झालं सुखरूपपणे.
हं.
आता काळजी घेतली जाईल आणि तिच्या संशोधनाचा उपयोग पुढच्या भावी ज्या योजना आहेत स्पेस मधल्या त्याच्यासाठी हा संशोधनाचा उपयोग होईल, हा अनुभवाचा उपयोग होईल.
हं. हं, हं. सर, आता जसं तुम्ही म्हणालात की तिथलं जे खगोलीय वातावरण आहे आणि पृथ्वीवरचं वातावरण आहे ह्याच्यात प्रचंड फरक आहे. तर इथे परतल्यानंतर सुनीता विल्यम्स किंवा इतर सगळे अंतराळवीर आहेत यांना अगदी दैनंदिन गोष्टी करायला सुद्धा अडचणी येऊ शकतात?
हो, महत्वाची गोष्ट म्हणजे आपण अन्न खातो, अन्न पचन हे सुद्धा त्याच्यामध्ये आहे.
हं. हं.
बाकीच्या गोष्टी तर आहेतच. शून्य गुरुत्वाकर्षणात आपण बघितलं असेल बऱ्याच लोकांनी की कशी स्नान कसं करतात, अन्न कसं ग्रहण करतात आणि ती कसोटी असते आणि त्याप्रमाणे तिनं ते 9 महिने कंटिन्युअसली तिथे राहिल्यानंतर पृथ्वीवरती शरीराला जी सवय झालेली असते ती इथे बदलावी लागेल.
हं. हं. हं.
आणि त्याप्रमाणे शास्त्रज्ञ, विशेषतः मेडिकल सायन्स सुद्धा, आरोग्यशास्त्र सुद्धा त्याच्यावर लक्ष ठेवू नये आणि काय परिणाम होतात हे सुद्धा कळून येईल माणसाला.
हं. जी. आता सर तुम्ही आणखी एक उल्लेख केला तो म्हणजे संशोधनाबाबतीचा. 9 महिन्यांचा सुनीता विल्यम्स आणि इतर अंतराळवीर जे आहेत दुसरे, त्यांचा जो 9 महिन्यांचा अंतराळातला जो काही सहवास आहे तिथल्या अनुभवांचा संशोधनाच्या दृष्टीने नेमकं कुठल्या बाबतीत फायदा होऊ शकतो असं आपल्याला वाटतं?
हा चांगला प्रश्न विचारलात, कारण लोकांच्या मनामध्ये हेच येते, काय संशोधन करतात आणि किती कॉस्टली येते हे पण महत्वाचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे किती दिवस असं अंतराळात राहिल्यानंतर शरीर चांगलं राहू शकतं, त्या म्हणजे आपल्या पचन शक्तीमध्ये सुद्धा काय परिणाम होतो.
हं.
अन्न वस्त्र म्हणजे आपण जे पृथ्वीवर जे वागतो तसं झिरो ग्रॅव्हिटीमध्ये राहायचं आणि केवळ राहायचंच नाही तर संशोधन तिथे सुद्धा काम करत राहायचं, हे विशेष आहे.
जी.
विशेषतः स्पेस वॉक म्हणजे बाहेर अंतराळ यानाच्या बाहेर येऊन स्पेस वॉक घेणं हे सुद्धा त्याचा म्हणजे काही प्रयोग करायचे म्हटले तर इथे येईल, या दृष्टीने महत्वाचं संशोधन आहे.
हं, हं. जी.
त्यामुळे पूर्वी जे अंतराळ संशोधन होतं, आता विज्ञानाच्या प्रत्येक शाखेमध्ये अंतराळ संशोधनाचा उपयोग होणार आहे आणि त्या दृष्टीने शास्त्रज्ञ उपयोग करतायत.
निश्चित. हं.
आणि भारताचं सुद्धा गगनयान यावर्षी जाणार आहे, अंतराळवीर भारताच्या भूमीवरून जाणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे राकेश शर्मा रशियाच्या भूमीवरून अंतराळात गेलेला होता, तर यावेळी भारताच्या भूमीवरून जाणार आहे आणि सुखरूप परत येणार आहेत.
जी. हं, हं.
हे कौशल्य खूप महत्वाचं आहे आणि त्या दृष्टीने मानवाला स्पेसमध्ये राहण्यासाठी काय काय गोष्टी लागतील, शरीरावर काय परिणाम होईल, याचं संशोधन शास्त्रज्ञ करतायत, हे विशेष आहे.
अगदी. जी जी निश्चित. सोमण सर, धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आणि सविस्तर चर्चा तुम्ही आमच्याशी केलीत यासाठी. खगोल अभ्यासक दा. कृ. सोमण सर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले होते. त्यांनी या सगळ्या संदर्भात सविस्तर आपल्याशी चर्चा केली. पुन्हा एकदा आपण ही दृश्य पाहतोय फ्लोरिडाच्या समुद्रात ज्या वेळेला sunitawilliams, Butch Wilmore यांचं अगदी यशस्वी लँडिंग झालं त्यांच्या यानाचं, तेव्हाची दृश्य आहेत. आणखी काही महत्त्वाचे तपशील बघूया. nasa अंतराळवीर sunitawilliams, सहकारी बुच विल्मोर हे पृथ्वीवर परतलेले आहेत. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात 9 महिने त्यांचा मुक्काम होता. त्यांचा मूळ अंतराळ प्रवास फक्त 8 दिवसांचा होता, पण तो बराच लांबला. बोईंगच्या स्टारलाइनर अंतराळ यानातील तांत्रिक समस्यांमुळे हा मुक्काम वाढला. nasa चा तत्काळ दुसरी योजना आखून अंतराळवीरांना परत आणण्याचा निर्णय होता. स्पेसएक्स क्रू ड्रॅगन कॅप्सूलद्वारे त्यांना परत आणण्यात आलेला आहे. मेक्सिकोच्या आखातातील अचूक स्प्लॅश डाऊन स्थानावर त्यांना उतरवण्यात आलं.